आज या माढा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्तानं सर्व बहुजन समाजातील सर्व समाज बांधव, समोर बसलेले माझ्या माता भगिनी, व्यासपीठावर सर्व समाजातील सर्व संघटनेचे नेते, खऱ्या अर्थानं माढा मतदारसंघ माढा मतदारसंघामध्ये एक गरीब गरीब कुटुंबात जन्माला आलेला रामोशी समाजाचा एक मुलगा आणि बहुजन समाजाचं खऱ्या अर्थानं गेल्या पंधरा वर्ष काम करीत असताना कधी मलाही वाटलं नाही आणि माझ्या सर्व समाज बांधवांनाही वाटलं नाही की आपण खासदारकी करता कधी आपण फॉर्म भरू आणि कधी आपण उभं राहू. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की Maharashtra मध्ये रामोशी समाजाचा रामोशी समाजाचं जे मतदान आहे ते सत्तर ते ऐंशी लाख समाज आहे आणि खऱ्या अर्थानं माढा मतदारसंघामध्ये रामोशी समाजाचं मतदान आहे दोन लाख वीस हजार. आणि जर दोन लाख वीस हजार मतदान जर माढा मतदारसंघामध्ये असेल तर खऱ्या अर्थानं आजपर्यंत प्रश्न आहे की रामोशी समाजाचा पंचायत समिती सदस्य या ठिकाणी का नाही, जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी का नाही, आमदार या ठिकाणी का नाही, मार्केट कमिटी सदस्य या ठिकाणी का नाही, खरेदी विक्री संघावरती आपण का नाही. मित्रांनो, बारा तेरा वर्षापूर्वी आपल्या समाजाच्या या ठिकाणी आरक्षण असताना आपल्या समाजाचे सभापती होते. मी म्हणत नाही की आजपर्यंत झालेलं आहे, पण खऱ्या अर्थानं त्या दहा वर्षापासून एक पंचायत समिती सदस्य झाल्यानंतर फक्त सभापती आपण केलं आणि आजपर्यंत आपल्याला तेवढ्या मुद्द्यावरती बाकीच्या राज्यकर्त्यांनी आपल्याला त्याच्यावरती झुलवत ठेवलं. खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी माझा प्रश्न आहे की एवढं मतदान असताना एवढं मतदान असताना या ठिकाणी रामोशी समाजाचा आजपर्यंत आमदार नाही, रामोशी समाजाचा आजपर्यंत खासदार नाही. मित्रांनो, माढा मतदारसंघापेक्षा मान खटावची खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगावं असं वाटतं की मान खटावमध्ये रामोशी समाजाचं फक्त मतदान पंचेचाळीस हजार पन्नास हजार मतदान आहे आणि पासष्ट हजार सत्तर हजार मतदानावर आमदार येऊन होतो, या ठिकाणी आमदार निवडून येतो आणि रामोशी समाजाच्या पदरामध्ये आजपर्यंत काय नाही.
खऱ्या अर्थानं पंधरा वर्षापासून बहुजन समाजाकरता काम करत असताना माझ्या समाजाची जी व्यथा आहे, ज्या समाजामध्ये मी जन्माला आलो त्या समाजाची व्यथा पाहत असताना खऱ्या अर्थानं आपण पाहिलं असेल जे पन्नास वर्ष जे काही रामोशी समाजाचे प्रश्न होते ते प्रश्न घेऊन आपण सरकार समोर गेलो, सरकार समोर जाण्याचं ठरवलं. खऱ्या अर्थानं ज्या आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचं नाव आपण घेतो, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांना आद्य क्रांतिकारक आपण म्हणतो, आजपर्यंत खऱ्या अर्थानं महापुरुषांच्या यादीमध्ये उमाजी नाईक नव्हते, ते दरोडेखोरांच्या यादीमध्ये होते. अनेक प्रश्न घेऊन आपण सरकार समोर गेलो. अनेक प्रश्न खऱ्या अर्थानं दोन हजार दोन हजार किंवा हजार पाचशे लोकांचे पहिले मोर्चे निघायचे, हे मुद्दे पहिलेही आपल्या नेत्यांनी मांडले, पण हजार पाचशे लोकांनी कधी सरकारवरती दबाव आला नाही. मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, ज्यावेळेस पहिला मोर्चा सातारा जिल्ह्यामध्ये आपण केला, सातारा जिल्ह्यामध्ये आपण पहिला मोर्चा आपण केला, आपल्या समाज बांधवांपर्यंत गेलो, समाज बांधवांना समजून सांगितलं आणि सातारा जिल्ह्यातला मोर्चा लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी झाला, दोन तीन लाख समाज त्या ठिकाणी होता. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एवढीच लोकसंख्या आपलीच होती आणि अतिशय त्या ठिकाणी आपण प्रत्येक आमदाराला, प्रत्येक ज्या ज्या मतदारसंघामध्ये रामोशी समाज आहे त्या मतदारसंघामध्ये आपण प्रत्येक आमदाराला आपण निवेदन देत गेलो. अनेक आमदारांना निवेदन दिलं, ह्याही आमदारांना आपण निवेदन दिलं, ते तुमच्या तालुक्यामधल्या आमदाराला सुद्धा दिलं. पण ज्या वेळेस मित्रांनो खऱ्या अर्थानं संजय भाऊंनी सांगितलं या ठिकाणी निवेदन आम्ही रेस्ट हाऊसला दिलं, त्यांनी असं पाहिलं आणि मागं असं दिलं. त्याच वेळेस बाहेर येताना संजय भाऊला सांगितलं होतं की जर माझा समाज या ठिकाणी जिवंत आहे तर मेलेला आहे पाहायचं आहे मला, की एवढ्या वर्षी आपला समाज जिवंत जर असेल तर आजपर्यंत रोडवर का नाही, आजपर्यंत संघर्ष का केला नाही? आणि खऱ्या अर्थानं आता ती वेळ आलेली, आपण ही लढाई चालू केलेली आहे. आपण ज्यावेळेस माढा मतदारसंघामध्ये फॉर्म भरला त्यावेळेस फॉर्म भरायचं, ज्यावेळेस फॉर्म भरण्याची तारीख डिक्लेअर केली, सर्व समाजामध्ये चर्चा झाली, दौलत नाना शितोळे फॉर्म भरणार नाही. फॉर्म भरला, चर्चा चालू झाली, दौलत नाना शितोळे फॉर्म काढून घेत्यान, त्यांना वरून दबाव येईल. पण खऱ्या अर्थानं रामोशी समाज सुद्धा या ठिकाणी जागृत आहे. रामोशी समाज ही या ठिकाणी हुशार झालेला आहे. ज्यावेळेस पहिली मिटिंग आम्ही माळशिरस या ठिकाणी घेतली, त्या मिटिंगमध्ये दोन तीन हजार लोक त्या ठिकाणी सर्व समाज बांधव आपण बोलावले होते आणि समाज बांधव त्या ठिकाणी बोलावल्यानंतर अग्निनाथ बापूंनी त्या ठिकाणी सर्व समाजासमोर मांडलं की खऱ्या अर्थानं अनेक गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत की नेता उभा राहिला तर कार्यकर्ते पाठीमागे थांबत नाहीत, समाज पाठीमागे थांबत नाही आणि समाज जर थांबला तर नेता मध्येच फॉर्म काढून घेतो आणि घरी जातो.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं की असं होणे होऊ नये म्हणून त्या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी भंडारा हातात घेतला आणि शपथ घेतली की काहीही झालं तरी नानाची साथ सोडायची नाही. आणि खऱ्या अर्थानं मित्रांनो त्या ठिकाणी मला सुद्धा वाटलं, जर माझा समाज माझ्याकरता जर माझ्या पाठीमागे राहत असेल, ज्या समाजाकरता दौलत नाना शितोळेने अख्खं आयुष्य द्यायचं ठरवलंय, ज्या समाजाकरता दौलत नाना शितोळेने पूर्ण जीवन द्यायचं ठरवलंय, त्या समाज बांधवांचं जर म्हणणं असेल तर राज्यकर्ते अनेक कोणतंही सरकार असो काही असो, माझ्या समाजापेक्षा बहुजन समाजापेक्षा माझ्याकरता कुणीही मोठं नाही, माझा समाज मोठा आहे. आणि त्या गोष्टी ठरवल्यानंतर आपण फॉर्म भरला, अनेक दबाव आले, अनेक मंत्र्यांचे फोन आले, अनेक बाकीच्यांचे फोन आले, अनेक धमक्या आल्या. पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी सांगतो की जेजुरीच्या खंडेरायाची आण त्या ठिकाणी घेतली होती, भंडाऱ्याची आण घेतली होती. माझ्या भंडाऱ्यापेक्षा, माझ्या पिवळ्या भंडाऱ्यापेक्षा ह्या Maharashtra मध्ये मी कुणाचीही जादा इज्जत करीत नाही, मी भंडाऱ्याची जादा इज्जत करतो. आणि भंडारा उचलल्यानंतर खऱ्या अर्थानं मित्रांनो आपलं जे पिवळं आहे, जे पिवळं रंग आहे आणि ज्या पिवळ्या भंडाऱ्याला आपण मानून चालतो, ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे. ही कोणत्याही सरकारच्या विरोधात नाही, कोणत्याही आमदाराच्या विरोधात नाही, कोणत्याही नेत्याच्या विरोधात नाही. ही लढाई आहे आपल्या अस्तित्वाची, ही लढाई आहे आपल्या जे येणाऱ्या पिढीची, ही लढाई आहे आपल्या माता भगिनींची. खऱ्या अर्थानं जर या ठिकाणी दोन लाख वीस हजार जर समाज असेल तर दोन लाख वीस समाज जर दोन लाख वीस समाज जर हजार जर या ठिकाणी समाज असेल तर खऱ्या अर्थाने मी सांगितलं की या ठिकाणी पंचायत समिती सदस्य सुद्धा आमचा नाही, आमचा समाज कधी एकत्र येत नाही. आणि ह्याच गोष्टी करता मी फॉर्म भरलेला आहे. मला पाहायचं आहे की या ठिकाणी माझा समाज जिवंत आहे की माझा समाज मेला आहे. जर माझा समाज जिवंत असेल तर इतिहास घडून दाखवीन आणि माझा समाज जर मेला असेल तर मी घरी जाईन. या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की आपण अनेक गोष्टी पाहिलेल्या आहेत, आपल्या समाजाने अनेक हाल अपष्ट पाहिलेले आहेत, अनेक अन्याय आपल्यावरती झालेले पाहिलेले आहेत. खऱ्या अर्थानं माझ्या समाजाला इसर पडलेला आहे, खास करून माण खटाव तालुक्यामधल्या समाजाला इसर पडलेला आहे की आपण रामोशी समाज, आपली जात कोणती आहे. आपल्या रामोशी समाजामध्ये बेडर कन्नप्पा सारखं दैवत जन्माला आलं, आपल्या रामोशी समाजामध्ये बहिर्जी नायकांसारखं दैवत जन्माला आलं, आपल्या रामोशी समाजामध्ये उमाजी नायकांसारखा इतिहास घडवणारा एक व्यक्ती जन्माला आला आद्य क्रांतीवीर म्हणून उमाजी नायकांची नोंद आज भारताच्या राजकारणामध्ये घेतल्या जाते. खऱ्या अर्थानं Maharashtra मध्ये बेचाळीस मार्क आहेत, बेचाळीस मार्कापैकी एकवीस मार्क रामोशी समाजाचे आहेत. रामोशी समाज भिकारी नाही, रामोशी समाज कुठेही लाचार नाही. रामोशी समाज, ज्या रामोशी समाजाने ह्या देशाकरता रक्त वाहिलं, ज्या रामोशी समाजाने या देशाकरता लढाई केल्या, ज्या रामोशी समाजाने प्रत्येक राजा राजवाड्यांच्या पुढं, प्रत्येक राजांच्या पुढं जाऊन आपला जे काय असेल ते मोलाचा वाटा केला, त्या समाजापैकी हा समाज आहे. आणि आज या समाजाला खऱ्या अर्थाने इसर पडलेला आहे. कुणी आमदाराला देते, कुणी खासदाराला भेटे. खऱ्या अर्थानं मित्रांनो, रामोशी समाज आणि बहुजन समाज हे कुणाच्याही बापाला भेट नाही, कारण ह्या समाजावरती Maharashtra मध्ये आणि देशावरती राज्य चालतं, पण आपल्यामध्ये फक्त विभागणी होती, आपल्यामध्ये फक्त डिवायडेशन होतं, आपल्यामध्ये फक्त कसं राजकीय लोकांनी आपल्यामध्ये भांडणं करून कसे पोळ्या वाजवले जातात. खऱ्या अर्थानं या ठिकाणी सुद्धा आपल्याला सांगतो की ह्या माढा मतदारसंघामध्ये, ह्या माण तालुक्यामध्ये, माण खटाव तालुक्यामध्ये जे राज्यकर्ते आहेत, खऱ्या अर्थानं आपला समाज डिवायडेशन कसा झाला या ठिकाणी सांगतो की एक भावाक निम्मा समाज, दुसऱ्या भावाक निम्मा समाज, तिसरे एक बीजेपीचे नेते त्यांच्याकडे थोडा समाज, तिसरे राष्ट्रवादीचे चौथे नेते त्यांच्याकडे समाज, समाज विभागला गेलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं हा समाज विभागला गेल्यामुळं या ठिकाणी आपल्याला कुठलीही आजपर्यंत बेरीज करता आली नाही. मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की रामोशी समाजाने फक्त आजपर्यंत दिलंय सर्वांना, आपण मागितलं काय नाही. आपण आजपर्यंत मराठी समाजाला मोठा भाऊ मानला, आपण आजपर्यंत बौद्ध समाजाला मोठा भाऊ मानला, आजपर्यंत मातंग समाजाला मोठा भाऊ मानला, आपण अठरा पगार जातींना मोठा भाऊ मानून त्यांनी आपल्याला सांगायचं त्या ठिकाणी आपण शिक्का मारायचा. आज खऱ्या अर्थानं आपली बारक्या भावाची भूमिका आहे आणि आपण आज समाजापर्यंत, प्रत्येक समाजापर्यंत जाऊन आपण सांगितलं पाहिजे की आमचा या ठिकाणी मुलगा उभा आहे, आमचा भाऊ उभा आहे, आमचा नेता या ठिकाणी उभा आहे, आम्हाला सुद्धा आज आमची तुमची गरज आहे, आज तुम्ही मदत करा. इथून पुढच्या काळामध्ये जे आमदारकी असेल, खासदारकी असेल किंवा जिल्हा परिषद असेल, सरपंच असेल, जे काय असेल तुम्हाला मदत करतो, पण आज आम्हाला मदत करा. पाहूया करतात का. मी माझ्या समाज बांधवांना सांगितलेलं, प्रत्येक गावामध्ये जा, ज्या ज्या गावामधला या ठिकाणी समाज आहे त्या गावामध्ये प्रत्येक समाजाकडे जा, प्रत्येक समाजाला आपण मदत केलेली आहे, प्रत्येक समाजाला मतदान आपण दिलेलं आहे, प्रत्येक समाजाच्या दादा काका मामा प्रत्येक जण राहिले त्याला आपण मदत केलेली आहे. आपल्याकरता कोण येतंय का पहा. खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी पाच पन्नास शंभर जणांनी त्या ठिकाणी जायचं, पाटील असेल, सरपंच असेल, कोणत्या पक्षाचा असेल, याच्यापेक्षा आपण त्या समाजापर्यंत जा, त्या नेत्यापर्यंत जा आणि त्याला सांगा की आपण या ठिकाणी आम्ही आमचा मुलगा उभा आहे, आमच्या रामोशी समाजातला एक व्यक्ती उभा आहे, याच्याकरता तुम्हाला मदत करायची. खऱ्या अर्थानं आपण ती मदत आपल्याला करतात का नाही पहा. आपल्याला या ठिकाणी बऱ्याच गोष्टी आहेत की आपण याच्यामध्ये ज्या तालुक्यामध्ये अनेक वर्षापासून बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वर्षापासून या तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. मला वाटते कमीत कमी पंचवीस वर्ष तरी झालं एकाच गोष्टीवर या ठिकाणी तालुक्यामध्ये राजकारण होतं.
टेंभू म्हैसाळ योजना जी आहे, मी बराच त्याच्यामध्ये ज्यादा अभ्यास केलेला नाही, पण थोडंफार मला मी माहिती काढलेला आहे. ह्यो प्रकल्प आहे शंभर कोटीचा आणि खऱ्या अर्थानं शंभर कोटीच्या प्रकल्पाकरता जर पंचवीस वर्ष राजकारण या ठिकाणी होत असेल तर शोकांतिका आहे. मी आपल्याला आणि दहिवडी मान जे काय या ठिकाणी लोक ऐकतात यांना माझा शब्द आहे, मी रामोशी आहे, मी रामोशाचा शब्द पाळणारा व्यक्ती आहे आणि मी आपल्याला शब्द देतो, ह्या जेवढ्याही गोष्टी तुम्ही मतदान करा नाही तर करू नका, पण येणाऱ्या काळामध्ये वर्ष लागन, दोन वर्ष लागन, पण येणाऱ्या काळामध्ये टेंभू म्हैसाळ योजना जी शंभर कोटीची आहे ते दौलत नाना शितोळे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. दौलत नाना शितोळे शब्द देतो की येणाऱ्या काळामध्ये ही योजना पूर्ण करेन. युवकांचा प्रश्न असेल, नोकऱ्यांचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थानं मी काय लय मोठा नेता नाही किंवा कुठल्याही राजकीय याच्यामध्ये मला हे नाही, पण खऱ्या अर्थानं खंडोबाच्या कृपेने, माझ्या बहुजन समाजाच्या आशीर्वादाने मला एवढी तरी ताकद आहे, मला एवढी अक्कल आहे की मा जे प्रश्न कोणी करू शकले नाही, जे कामं कोणी करू शकले नाही, ते कामं दौलत नाना शितोळे इथून पुढच्या काळामध्ये करून दाखवीन. मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगावं असं वाटतं इथल्या आमदारांना आणि त्यांच्या बंधूंना आणि सर्वांना सांगतो की ही लढाई अस्तित्वाची आहे, ही माझ्या अस्तित्वाची लढाई आहे, माझ्या समाजाच्या अस्तित्वाची लढाई आहे, ही बहुजन समाजाची अस्तित्वाची लढाई आहे. याच्यामध्ये आपण हस्तक्षेप करू नका. तुमचं राजकारण बाजूला ठेवा, तुमची नेतेगिरी बाजूला ठेवा. मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की सर्व समाज बांधवांना माहिती आहे, तालुक्यातल्या व जिल्ह्यातल्या माहिती आहे की काँग्रेसचा एखादा अध्यक्ष बीजेपीचं तिकीट घेतो आणि बीजेपीचा एखादा जिल्हा परिषद अध्यक्ष राष्ट्रवादीचं तिकीट घेतो. ज्या पवार साहेबांनी ज्या मोहिते पाटील सारख्या माणसाला मग उपमुख्यमंत्री पदापर्यंत नेलं, तो माणूस सुद्धा पवार साहेबांना सोडून जातो. खऱ्या अर्थानं मित्रांनो कुठली कुठली नीती आणि कुठला राजकारणी खऱ्या अर्थानं या ठिकाणी सांगावं असं वाटतं, रामोशाने काय कोणाचं उत्तर घेतलेलं नाही. ह्या दोन्ही तिन्ही नेत्यांना, चारही नेत्यांना या ठिकाणी सांगतो, आपलं राजकारण रामोशांच्या जीवा आहे, पण रामोशी समाजाची जात इथं मला दाखवायचे, रामोशी समाज जिवंत आहे का, बहुजन समाज जिवंत आहे का या ठिकाणी मला दाखवायचं आहे. त्याच्यामुळं माझ्या समाजामध्ये ह्या इलेक्शनमध्ये मला निवडून यावं म्हणून नाही किंवा मी निवडून येणार म्हणून नाही, पण खऱ्या अर्थानं माझा समाज आहे का नाही या ठिकाणी जिवंत. जर जिवंत माझा समाज जर असेल तर आजपर्यंत बेरीज का नाही त्या समाजाची. खऱ्या अर्थानं अनेक गोष्टी बोलायजोग्या आहेत. मी इथल्या आमदारांना आणि यांना तेवढीच विनंती करतो की माझ्या समाज बांधवांना कोणता सरपंच असेल, कोणता काय असेल, तुमच्या आमदारकीच्या टायमाला तुमचं तुम्ही घोळ घालीत बसा, पण या ठिकाणी जर समाज माझा उभा असेल, समाजाची बेरीज जर मी दाखवीन तर इथून पुढच्या काळामध्ये माझ्या समाजाच्या पदरामध्ये काय ना काय पडल्याशिवाय राहणार नाही. मी <clears throat> प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या समाजाला या ठिकाणी सांगतो की आपल्याला एक बेरीज या ठिकाणी सांगणार आहे की आपल्याला इलेक्शन किंवा ही जी निवडणूक आहे निवडून येण्याकरता जादा जड नाही आहे. खऱ्या अर्थानं रामोशी समाजाचं दोन लाख वीस हजार मतदान या ठिकाणी आहे. कुणी अडीच लाख म्हणते, कुणी तीन लाख म्हणते. दोन लाख जरी धरलं तर खऱ्या अर्थ या ठिकाणी एकतीस मत एकतीस या या ठिकाणी एकतीस लोक फॉर्म भरलेले, एकतीस चिन्ह या ठिकाणी आहेत आणि पन्नास टक्के जरी मतदान झालं तरी पन्नास टक्के मतदान जरी झालं तरी ऐंशी आठ लाख किंवा नऊ लाख मतदान या ठिकाणी होऊ शकतं. आणि त्याच्यामध्ये एकतीस जणांपैकी समजा एकोणतीस किंवा अठ्ठावीस जणांचं डिवायडेशन होणार आहे, त्याच्यामध्ये दोन तीन लाख मतदान जाणार आहे. दोन लाख किंवा दोन लाख दहा हजारापर्यंत हा कॅन्डिडेट जिंकणार आहे. मी आपल्याला इथं सांगतो, जर रामोशी समाजाने बहुजन समाजाने थोडी थोडी मदत केली आणि ज्यांना मोठा भाऊ आजपर्यंत मानला आपण, जर मराठी समाज असेल किंवा या ठिकाणी वंजारी समाज असेल, सर्वांनी थोडं थोडं धनगर समाज असेल, सर्वांनी थोडी थोडी जर रामोशी समाजाकरता जर मदत केली तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी दोन लाख दहा हजार किंवा दोन लाख वीस हजार मतदानाला दौलत नाना विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी विजय जर झालो तर मी ज्या जातीमध्ये जन्माला आलो, ज्या जातीमध्ये मी ह्या जन्म घेतला त्या रामोशी समाज असेल किंवा रामोशी समाज ज्या भंडाऱ्याला मानतो त्या भंडाऱ्याचे साक्ष ठेवून सांगतो, जे आजपर्यंत कोणत्या खासदाराने केलं नाही, जे आजपर्यंत कोणत्या नेत्याने या माढा मतदारसंघामध्ये केले नाही, ही सर्व कामं दौलत नाना शितोळे करून दाखवेन असं या ठिकाणी मी सांगतो. मी परत एकदा माझ्या सर्व बहुजन समाजाला खूप खूप धन्यवाद देतो. बहुजन समाजाला खूप खूप या ठिकाणी धन्यवाद देऊन खूप खूप आभार मानतो. मी माझ्या सर्व समाज बांधवांना, महिला माता भगिनींना या ठिकाणी आल्या खूप खूप धन्यवाद देतो. थांबतो. जय मल्हार, जय Maharashtra.